नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मावळ तालुका हा एकशे पाच ग्रामपंचायतचा मिळून बनलेला असा मोठा तालुका आहे. यामध्ये पवन मावळ, अंदर मावळ, नाणे मावळ असे विभाग होतात. अशा या मावळाचा कारभार बघणारं पंचायत समितीमध्ये कर्मचारी मात्र कमी असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. पंचायत समितीमधील गट विकास अधिकारी हे पद अतिशय महत्त्वाचे मानले जाते, परंतु या ठिकाणी असलेले गट विकास अधिकारी यांच्याकडे दोन तालुक्यांचा कार्यभार असल्याने मावळात ते फक्त दोन दिवस असतात. त्यामुळे नागरिकांचीही गैरसोय होते. बघूयात यावर नागरिक काय म्हणतात.
मावळ पंचायत समिती पुणे, आम्ही सामाजिक कार्यकर्ते, माहिती अधिकारकर्ते. इथं लोक कामानिमित्त येतात, पन्नास पन्नास किलोमीटरवरचा कामधंदा सोडून येतात, पेट्रोल एवढं जाळून येतात आणि लोकांच्या समस्या आहे, काम आहे. लोकांना व्हिडिओ इथं उपलब्ध नाहीये. इथं पूर्ण वेळ व्हिडिओ पाहिजे. गेली हे व्हिडिओ गेली पाच वर्ष झाले इथं आहे आणि इथं आत्ता उपलब्ध नाही. यांच्याकडे दोन दोन तालुक्याचा कारभार आहे, मावळ आणि मुळशी. तर हे एक दोन दिवस इथं येतात, काय करतात, कधी कुणाला भेटत नाही, काय नाही, सर्व पूर्ण कामकाज ठप्प आहे. तर मावळला पूर्ण वेळ व्हिडिओ भेटावा अशी मी आमदार आणि सुनील अण्णा शेळके आणि ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना विनंती करतो, लवकरात लवकर मावळला पूर्ण वेळ व्हिडिओ द्यावा, नाही तर आम्ही खूप इथं मोठं आंदोलन उपोषण करू.
तुझ्यावरच कामं केली, आता पैसे देत पण चालले तिकीट तिकीट.
किती वेळा येऊन गेले तुम्ही?
आम्ही तरी दोनदा तीन आले आहे.
अजून काम तुमचं झालं नाही.
काय काय काम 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 काय तुमचं?
काम म्हणजे कसं हे सांगितलं काम म्हणजे पैसे आले नाहीत, ते यायला पाहिजे आमच्या वेळावर.
हा, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. मग काय इथं काय अडचण येते?
अडचण म्हणजे काय ना, पैसे येतात मला, पण त्या लोकांनी मागितलं नाही आम्हाला. पुस्तकं मागितलं तिकडचं.
तुमचं नाव तुमचं नाव?
लक्ष्मी गोविंद पुरळकर, तळेगाव.
याबद्दल प्रशासकीय अधिकारी विठ्ठल भोईर यांच्यासोबत बोलल्यानंतर त्यांनी काय उत्तर दिले आपण तेही ऐकूया.
मी सहाय्यक प्रशासन अधिकारी भोईर आपल्याला निवेदन करतो की पंचायत समिती अंतर्गत माननीय गटविकास अधिकारी उच्च श्रेणी यांचं पद गेले पाच महिने रिक्त आहे. त्याचप्रमाणे सहाय्यक गटविकास अधिकारी यांचंही पद जवळजवळ सहा महिन्यापासून रिक्त आहे. परंतु शासन स्तरावर भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे, पदोन्नतीची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळं येत्या दहा ते पंधरा दिवसात ही दोन्ही पदं या ठिकाणी येतील असं मला खात्री आहे. त्याचप्रमाणे पंचायत समिती अंतर्गत अधिकारी पंचायतची दोन पदं रिक्त आहेत, शिक्षण विस्तार अधिकाऱ्याची दोन पदं रिक्त आहेत. त्याचप्रमाणे पशुधन विकास अधिकारी विस्तार हेही पद आपल्याकडे रिक्त आहे. त्याची प्रक्रिया, विस्तार अधिकाऱ्याची प्रक्रिया जिल्हा स्तरावर सुरू आहे आणि पशुधन विकास अधिकारी हे पद राज्य शासन स्तरावर भरलं जाते. त्याची प्रक्रिया मला वाटते सुरू आहे असं ज्यांच्याकडे अतिरिक्त पदभार आहे त्यांनी मला परवाच सांगितलेलं आहे.
गट शिक्षणाधिकारी.
हो हो गट शिक्षण अधिकाऱ्याचं पद जवळजवळ वर्षापासून रिक्त आहे. सदर पदाबद्दल म्हणजे शासन स्तरावर प्रक्रिया चालू आहे नाही हे मी नाही सांगू शकत, ही मला नाही माहिती.
सर.
म्हणजे कर्मचारी कमी असले, अधिकारी कमी असले तर त्या ठिकाणी असणारा जो काही स्टाफ आहे, अधिकारी वर्ग आहे, त्यांच्यावर नाही म्हटलं तरी डबल जबाबदारी ही येतच असते. परंतु या